नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. विचारवंत थॉमस पेन यांनी विवेकाची राजसत्ता, राजसत्ता आणि धर्मनिरपेक्ष प्रश्न विचारणारा निर्भय विचारवंत याच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. इतिहास हा केवळ राजाचा विजय, पराभवाची नोंद नसतो. तो मानवी विवेकाने सत्तेला दिलेल्या आव्हानाचा दस्तऐवज असतो. अशाच एका निर्भय आव्हानाचे नाव म्हणजेच थॉमस पेन. जेव्हा राजसत्ता दैवी अधिकार सांगून माणसाच्या मस्तकावर मुकुट घालत होती आणि धर्मसत्ता ईश्वराच्या नावाने विवेकावर बेड्या घालत होती, तेव्हा पेन यांनी विचाराचा दीप हातात घेऊन सांगितले, सत्ता ही पवित्र नसते, विवेक पवित्र असतो. थॉमस पेन हे केवळ अमेरिकेत क्रांतीचे प्रवक्तक नव्हते, तर ते मानवी स्वातंत्र्याच्या अंतःकरणातील जागा शोधणारे विचारधन होते. त्यांनी विचारलेला साधा पण स्फोटक प्रश्न आजही तितकाच जिवंत आहे. एका माणसाला दुसऱ्या माणसावर जन्माने राज्य करण्याचा अधिकार कुठून मिळतो? थॉमस पेन 1737 ते 1809 हे इंग्लंडमध्ये जन्मलेले पण अमेरिकन स्वातंत्र्य लढ्याचे वैचारिक शिल्पकार ठरलेला क्रांतिकारक विचारवंत व लेखक होते. 29 जानेवारी 1737 रोजी इंग्लंडमध्ये जन्मलेल्या पेन यांनी 1776मध्ये कॉमन सेन्स या ग्रंथातून वंशपरंपरागत राजेशाहीला विवेकाच्या कसोटीवर आव्हान दिले आणि राजा नव्हे तर जनता हीच राष्ट्राची खरी सत्ता आहे, हा विचार सामान्य लोकांपर्यंत पोचवला. तर 1794 ते 1795 दरम्यान लिहिलेल्या the age of reason मधून त्यांनी धर्माच्या नावाने उभ्या राहिलेल्या अंधश्रद्धा, धर्मसत्तेवर निर्भय टीका करत विवेक, नैसर्गिक हक्क, विचार स्वातंत्र्य याचा सर्वोच्च स्थान दिले. 8 जून 1809 रोजी निधन पावलेले थॉमस पेन यांची ओळख म्हणजे राजसत्ता आणि धर्मसत्तेपेक्षा मानवी विवेकाला प्रधान मानणारा आधुनिक लोकशाही विचार व स्वातंत्र्याचा मार्गदर्शक होता. राजसत्तेचा इतिहास हा प्रामुख्याने भीती, परंपरा आणि अंधनिष्ठेवर उभा राहिलेला आहे. राजा म्हणजे राष्ट्र आणि राष्ट्र म्हणजे राजा हा भ्रम शतकानुशतके लोकांच्या मनावर कोरला गेला. थॉमस पेन यांनी हा भ्रम फोडताना कोणताही राजकीय आव न आणता सामान्य माणसाच्या साध्या विवेकाला शस्त्र बनवले. कॉमन सेन्स या नावाखाली त्यांनी मांडलेले विचार म्हणजे राजेशाहीच्या छातीत रोवलेला विवेकाचा खंजीर होता. त्याच्या लेखणीत तलवार नव्हती, पण त्याचे शब्द इतके धारदार होते की त्याने सिंहासनाची पायाभरणी हादरवली.
पेन ठामपणे सांगतात, राजा म्हणजे राष्ट्र नव्हे, जनता म्हणजे राष्ट्र. लोकसंमतीशिवाय उभे राहिलेली कोणतीही सत्ता ही अन्यायाची वास्तू असते. वंश परंपराने मिळाले मुकुट म्हणजे नैतिक अधिकार नव्हे, तो केवळ इतिहासाचा अपघात आहे. ही भूमिका त्या काळात जितकी धाडशी होती, तितकीच आजही अस्वस्थ करणारी आहे. धर्मसत्ता सत्तेचा आणखी एक मुखवटा. पेन यांनी यालाही अपवाद केला नाही. त्यांनी ईश्वर नाकारलेला नाही, पण ईश्वराच्या नावाने उभ्या राहिलेल्या भीतीच्या बाजाराला त्यांनी निर्भयपणे नाकारले. त्याच्या मते धर्म जर विवेकाशी वैर करत असेल तर तो माणसाच्या मुक्तीचा मार्ग नसून गुलामीचा दरवाजा ठरतो. माझे मन, माझे मन हे माझे मंदिर आहे, असे म्हणताना पेन यांनी धार्मिक स्वातंत्र्याची व्याख्या दिली आहे. बाह्य विधीमध्ये नव्हे तर अंतःकरणातील प्रश्न विचारलेल्या धैर्यात. धर्मग्रंथ, परंपरा आणि रूढी ही माणसाच्या विवेकावर मात करू लागली की श्रद्धा अंधश्रद्धेत बदलते आणि अंधश्रद्धा ही सत्तेची सर्वात सोयीस्कर हत्या ठरते. पेन यांची टीका ही धर्मावर नव्हे, धर्माच्या नावाने चालणारी बौद्धिक गुलामगिरीवर होती. हा भेद समजून घेणे आजच्या काळात अत्यंत गरजेचा आहे. थॉमस पेन यांच्या विचाराचा खरा केंद्र म्हणजे विवेक. विवेक हा ईश्वराचा अपमान नाही, तर तो ईश्वराचा सर्वोत्तम उपहार आहे, अशी त्याची ठाम भूमिका होती. प्रश्न विचारणे, शंका घेणे, तपासून पाहणे हीच मानवतेची खरी पूजा आहे. चुकीचा प्रश्न न विचारता स्वीकारण्याची सवय म्हणजे नैतिक आत्महत्या आहे, असा त्याचा इशारा आजही अंगावर शहारे आणतो आहे. आजच्या जगात सत्ता वेगवेगळ्या रूपात येते. कधी राष्ट्रवादाच्या नावाने, कधी धर्माच्या नावाने, कधी परंपरेच्या, तर कधी बहुसंख्येच्या. पण पेन आपल्या सतत आठवण करून देतात, सत्तेचे रूप बदलले तरी तिचा स्वभाव तोच असतो. विवेकाशिवाय ती नेहमीच धोकादायक असते. थॉमस पेन हा विचारवंत केवळ क्रांतीचा नायक नव्हता, तो सामाजिक न्यायाचा स्वप्नद्रष्टा. सार्वजनिक मतदान, गरिबासाठी सामाजिक सुरक्षा, मानवी हक्क, समानता या संकल्पना त्या काळात मांडताना त्याने भविष्याची बीजे पेरली. त्याच्या विचाराचे पीक आज लोकशाही, संविधान आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या रूपाने आपल्यासमोर उभे आहे. मात्र अशी निर्भय विचारधारा सत्तेला कधीच प्रिय नसते. पेन यांना हद्दपार केले गेले, बदनाम केले गेले, एकाकी सोडले गेले, पण इतिहासाने हेच दाखवले की क्षणिक नाकारले जाणे शाश्वत विस्मरण नसते. सत्याला वेळ लागतो, पण ते हरवत नाही. आज जेव्हा प्रश्न विचारण्याला देशद्रोही ठरवले जाते, जेव्हा श्रद्धेच्या नावाने विवेकाचा बळी दिला जातो, तेव्हा सत्तेवर प्रश्न विचारणे अपराध ठरते, तेव्हा थॉमस पेन अधिक तीव्रपणे आठवतात. ते आपल्याला सांगतात की विवेक कमावलेला समाज किती धार्मिक किंवा राष्ट्रवादी असला तर तो नैतिकदृष्ट्या दरिद्री असतो. मित्रांनो, हा लेख केवळ एका विचारवंताची आठवण नाही, तर तो आपल्या अंतःकरणात विचारलेला प्रश्न आहे. आपण सत्तेचे भक्त आहोत की विवेकाचे साधक? थॉमस पेन यांचे क्रांतिकारक विचार. तो सत्य बोलताना दुखावण्याची भीती बाळगतो, तो सत्याच्या बाजूने उभा राहत नाही. राजेशाही दैवी नसून मानवनिर्मित अन्यायकारक व्यवस्था आहे. वंश परांकर सत्ता ही विवेक आणि नैतिकतेविरुद्ध आहे. जनता हीच राष्ट्राची खरी मालक आहे आणि राजा नव्हे. लोकसंमतीशिवाय बसलेली सत्ता हीच न्यायसत्ता असते. विवेक हा माणसाचा सर्वोच्च मार्गदर्शक आहे. धर्म हा माणसाच्या मुक्तीसाठी असावा, गुलामाईसाठी नसावा. अंधश्रद्धा व भीतीवर उभ्या असलेला धर्म सत्तेचा हत्यार बनतो. प्रश्न विचारणे पाप नसून मानवी प्रगतीचे लक्षण आहे. प्रत्येक व्यक्तीला नैसर्गिक हक्क आणि स्वातंत्र्य आहे. समानता आणि सामाजिक न्याय हे लोकशाहीचे अधिष्ठान आहे. गरिबासाठी सामाजिक सुरक्षा ही राज्याची नैतिक जबाबदारी आहे. सत्ता विवेकाच्या कसोटीवर तपासली गेलीच पाहिजे, अंधभक्तीवर नव्हे. आजच्या काळात थॉमस पेन अधिकच समर्पक ठरतात, कारण आजही सत्ता प्रश्नांना घाबरते आणि अंधश्रद्धा विवेकाला दाबू पाहते. लोकशाहीचे बाह्य स्वरूप जरी टिकून असले तरी अंतःकरणाची लोकशाही संकटात आहे. अशा वेळी पेन आठवण करून देतात की स्वातंत्र्य हे केवळ राज्यघटनेत लिहिलेले नसते, ते माणसाच्या विचारात रुजले असावे लागते. विवेक जागा असेल तरच लोकशाही जिवंत आहे, अन्यथा ती केवळ सत्तेची सोयीस्कर भाषा बनते. थॉमस पेनच्या विचाराचा प्रभाव भारतीय वैचारिक परंपरेवर दिसून येतो. राजा राम मोहन रॉय यांच्या अंधश्रद्धेविरुद्धचा संघर्ष, महात्मा गांधी यांचे सत्य आणि आत्मबलाच्या आधारित प्रश्न विचारण्याचे धैर्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विवेकनिष्ठ सामाजिक न्यायाची भूमिका, तसेच जवाहरलाल नेहरू वैज्ञानिक दृष्टिकोन हा सर्व प्रवासामध्ये पेनच्या रिझन ओव्हर अथॉरिटीज या तत्वाचा प्रतिध्वनी ऐकू येतो. भारतात राजसत्ता नसली तरी विचारावर राज्य करणाऱ्या अदृश्य सत्ताविरुद्ध लढण्यासाठी पेन आजही मार्गदर्शक ठरतात. म्हणूनच थॉमस पेन हा इतिहासातील एक विचारवंत न राहता आजच्या समाजात एक जिवंत प्रश्न ठरतो. आपण परंपरेच्या मागे चाललो आहोत की विवेकाच्या प्रकाशात? आपण श्रद्धेला मानवतेची जोडतो आहोत की सत्तेची? कारण पेन सांगून गेले आहेत की सत्ता बदलू शकते, पण विवेक हरवला तर माणूस हरवतो. आणि म्हणूनच आजही खऱ्या अर्थानं क्रांतिकारी ठरण्यासाठी हातात शस्त्र नव्हे, डोळ्यात प्रश्न आणि मनात विवेक असणे आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो. वरील लेख हा विविध मुक्त स्रोतांनी माहिती संकलित करून सादर केलेले संशोधन स्वरूप आहे. विचार संकलन आणि संपादक विद्यार्थी प्रिय प्राध्यापक रफिक शेख, साहित्यिक प्रेमी विवेकवादी समाज माध्यम.
मानवी सामर्थ्याला जागणारी प्रेरणा क्षितिज, डॉक्टर MP Abdul Kalam विद्यार्थी फाउंडेशन, थॉमस पेन यांच्याविषयी आणि हे वैचारिक लेख आहे. या लेखासंदर्भात आपली भूमिका आहे काय, कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.